हसवणूक. लेखक Pu La Deshpande. चाळिशी. काही दिवसांपूर्वी माझा चष्मा फुटला. इसवी सन 1940च्या जून महिन्यात माझ्या डोळ्यांवर पहिला चष्मा आला. त्यापूर्वीचा काळ मला स्वच्छ दिसतोय. एकाएकी लोकल गाडी बोरिवली आहे की वांद्रा ते नीट दिसेनासे झाले. प्लॅटफॉर्मवरच्या इंडिकेटरचे काटे कुठे आहेत ते जवळ जाऊन पाहावे लागले. पलीकडच्या फुटपाथवरच्या तरुणी रंगीत चित्राचा ब्लॉक सरकल्यावर दिसतात तशा दिसू लागल्या आणि आपल्या डोळ्यांनी आपल्याला फार लवकर दगा दिला ही खात्री पटली. नाकाखालची मिशी आणि नाकावरची आरशी जवळजवळ जोडीजोडीनेच आली. आणि शेवटी 1940च्या 15 जूनला संध्याकाळी 5च्या सुमाराला एक सडपातळ बांध्याचा हाय सावळ्या वर्णाचा युवक गिरगावातील फुटपाथवरील दुसऱ्या तीरावरून जाणारी रहदारी पाणी पडलेल्या काचेतून दिसावी तशी दिसायला लागल्यामुळे भ्रमिष्टासारखा एका दुकानात शिरला आणि उतरताना चष्मिष्ट होऊन उतरला. ते दुकान चष्म्यांचे होते हे चाणाक्षांच्या लक्षात यावे. आता पलीकडला फुटपाथ स्वच्छ दिसू लागला. समोरच्या चाळीतल्या दुसऱ्या मजल्यावर कोणीतरी टी. टी. गोरक्षकर घरी नाहीत ही पाटी देखील त्याला वाचता आली. गेला महिना दीड महिना याला डोंगरे बालामृताची अक्षरे देखील क्षीण.
Sample complete. Ready to continue?